मी ठाण्याचा मुख्यमंत्री, आता कुठे झोपलायस तू? आणि या बाप बेट्यांचं करायचं काय? दोन दोन हेलिकॉप्टर घेऊन फिरतोय.
या आहेत सुनंदा देशपांडे. सध्या या चौऱ्याहत्तर वर्षीय शिवसैनिक आजी कमालीच्या चर्चेत आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांनी एकत्र येत ठाण्यात भव्य मोर्चा काढला. या मोर्चाची भव्यता पाहून शिवसेना शिंदे गट आणि भाजप विरोधी इतर पक्षांनीही या एकतेची दखल घेतली. ठाण्यात ठाकरे सैनिक आणि मनसैनिकांचं भगव्या रंगाचं वादळच उसळलं होतं. या मोर्चात अनेक कार्यकर्ते आणि नेते सहभागी झाले होते. पण खरी चर्चा रंगली ती एका ज्येष्ठ शिवसैनिक आजीबाईंची. चौऱ्याहत्तर वर्षांच्या सुनंदा देशपांडे या चंदनवाडी येथील शिवसेना शाखेच्या ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. मोर्चाबाबत त्यांना प्रश्न विचारला असता त्या माध्यमांसमोर आल्या. माईक हातात घेतला आणि शिंदे पिता पुत्रांवर अक्षरशः तुटून पडल्या. दोन दोन हेलिकॉप्टर कुठून घेतलेत असा जाबही त्यांनी थेट विचारला.
या आंदोलनासाठी हा जो ठाण्यामध्ये भ्रष्टाचार माजलेला आहे, या बाप बेट्यांनी जे सगळं ठाणं माझं ठाणं माझं ठाणं, मी ठाण्याचा मुख्यमंत्री, आता कुठे झोपलायस तू? आणि तुझा पोरगा कुठे झोपलाय? आज घोडबंदरला जायला आम्ही पंचवीस मिनिटात पोहोचत होतो. साधारण कापूरबावडी ते अण्णानगरपर्यंत जास्तीत जास्त पंचवीस मिनिटं लागत होते. आता दीड तास सुद्धा आम्हाला पुरत नाही. दीड तास आता पावणे दोन तास आम्हाला कासारवडवलीपर्यंत जातो. या भ्रष्टाचाराचं करायचं काय? या बाप बेट्यांचं करायचं काय? दोन दोन हेलिकॉप्टर घेऊन फिरतोय. आमचे उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्याकडे फोर व्हीलर शिवाय दुसरं काही हे नाही. आणि या बाप बेटाकडे दोन दोन हेलिकॉप्टर कुठून आले? आता सीडी, सीबीआय हे कुठं गेलेत? आता कुठं झोपलेत? भाजप सरकार कुठं झोपलंय? यांच्याकडे सीडी कशी लागत नाहीये? यांना अटक कशी होत नाहीये? आम्ही पब्लिक याची वाट बघतोय.
सध्या त्यांचा हा व्हिडिओ कमालीचा व्हायरल होत असून त्यांना सोशल मीडियावर प्रचंड प्रतिसाद मिळतोय. या आजींनी दिलेल्या प्रतिक्रियेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.